एकदा कैलासावर नारद मुनी महादेवांना नम्रपणे विचारतात, भोलेनाथ, या नवरात्राचं रहस्य काय आहे? का लोक या दिवसात माता दुर्गेची अशी अखंड उपासना करतात? महादेवांचे डोळे क्षणभर मिटले. भोवती गूढ शांतता पसरली. नंतर त्यांनी खोल श्वास घेतला आणि म्हणाले, नारद, ही कथा साधी नाही. ही त्या शक्तीची गोष्ट आहे जिने संपूर्ण विश्वाला वाचवलं. तू तयार राहा, कारण ही कथा ऐकताना तुझ्या अंगावर काटा येईल. पूर्वी महिषासूर नावाचा असुर जन्मला. त्याने देवांकडून मिळालेल्या वरदानाचा गैरवापर करून स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांवर अत्याचार सुरू केले. देवगण थरथर कापू लागले. स्वर्ग रिकामं होतं, यज्ञ बिघडले, पृथ्वीवर रक्ताचे डोह वाहू लागले, सृष्टी उद्ध्वस्त होऊ लागली. तेव्हा देवांनी ब्रह्मा, विष्णू आणि माझ्याकडे धाव घेतली. आम्ही आमच्या तेजाचा अंश एकत्र केला. त्या प्रचंड तेजातून प्रकटली आदिशक्ती DurgaMaa. तिचं स्वरूप असं होतं की तेजाने पर्वत दग्ध व्हावा, तिच्या हास्याने आकाश फाटावं आणि तिच्या डोळ्यांतून निघणाऱ्या ज्योतींनी असुरांची सेना राख व्हावी. ती सिंहावर आरूढ झाली आणि रणभूमीकडे निघाली. 9 रात्री युद्ध झालं नारद. प्रत्येक रात्र रक्ताने माखली होती. आकाशात शंखघंटांचा नाद, पृथ्वीवर दैत्यांच्या करुण किंकाळ्या आणि मधोमध सिंह गर्जना करताना माता दुर्गा त्रिशूल, तलवार, धनुष्याने असुरांचा संहार करत होती. देवमंडळी आकाशातून पाहत होती, पण कुणालाही रणभूमीत उतरायची हिंमत नव्हती. ही शक्तीचं मूर्त रूप होतं. 10व्या दिवशी विजयादशमीला माता दुर्गेने महिषासुराला जेव्हा त्रिशूलाने भोसकले, त्या क्षणी आकाश थरथरलं, पृथ्वी हादरली आणि सर्वत्र प्रकाश पसरला. असुरांचा नाश झाला आणि विश्व पुन्हा पवित्र झालं. त्या दिवशी सर्व देव, ऋषी, मानवांनी गर्जना केली, अंबे माता की जय, अंबे माता की जय. महादेवांनी डोळे उघडले. त्यांच्या स्वरात अजूनही त्या युद्धाची गर्जना होती. ते पुढे म्हणाले, नारद, तेव्हापासून या 9 रात्रींना नवरात्र म्हणतात. या काळात उपवास, जागरण, जपतप आणि मातेला अर्पण केलेली श्रद्धा भक्ताच्या जीवनातला अंधकार दूर करते. ज्याने हे व्रत श्रद्धेने केलं त्याच्या आयुष्यात पराभव राहत नाही. नारद मुनींच्या अंगावर काटा आला. डोळ्यांत अश्रू उभे राहिले. त्यांनी थरथरत हात जोडले आणि म्हणाले, भोलेनाथ, ही कथा ऐकून मीही माता दुर्गेच्या चरणी अखंड भक्ती करीन. तेव्हापासून नवरात्र फक्त सण नाही, तर भक्ताला अंतर्बाह्य हादरवून जागं करणारी शक्तीची साधना बनली.
असेच अधिक रोचक, धार्मिक आणि वैज्ञानिक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.